नमस्कार, मी विशाल परदेशी. News18 लोकमतच्या आरक्षणाचा गुंता या विशेष वृत्तमालिकेत आपलं सगळ्यांचं स्वागत. जाणून घेतोय त्याचबद्दलच्या घडामोडी. मराठा आरक्षणामुळे रखडलेली सर्वच शैक्षणिक प्रवेश प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे आणि यासाठी राज्य शासनाकडून लवकर अध्यादेश काढला जाईल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. यानुसार राज्यातील शैक्षणिक संस्थांमध्ये 9 सप्टेंबरपर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतले आहेत त्यांचे प्रवेश जे आहेत ते कायम राहणार आहेत. तसंच ज्या विद्यार्थ्यांनी 9 सप्टेंबरपूर्वी ECBC प्रवर्गातून प्रवेशाकरता अर्ज केले असतील त्यांना खुल्या प्रवर्गातून प्रवेश देण्यात येणार आहे. अकरावीच्या प्रवेशाबाबत सरकारनं अध्यादेश काढलाय. या सुप्रीम कोर्टानं 9 सप्टेंबर रोजी मराठा आरक्षणाला स्थगिती दिली होती आणि त्यामुळे 9 सप्टेंबर पूर्वी जे प्रवेश झालेले आहेत ते ECBCच्या पद्धतीने होतील. 9 सप्टेंबर 2020 पर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेशासाठी अर्ज केले होते आणि त्यांना प्रवेश मिळालेले नव्हते त्यांना खुल्या प्रवर्गातून प्रवेश देण्यात येणार आहे. सर्वोच्च न्यायालयानं राज्यातील सामाजिक आणि SEBC आरक्षणास अंतरिम स्थगिती दिली आहे आणि यामुळे 2020-21 या शैक्षणिक वर्षातील अकरावीचे प्रवेश रखडले होते. अखेर यावर तोडगा काढण्यात आलेला असून SEBC प्रवर्गातील विद्यार्थ्यांना खुल्या प्रवर्गातून प्रवेश देण्यात येणार आहे. आणि यानंतर एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज अशी आहे, उद्यापासून अकरावीचे रखडलेले प्रवेश जे आहेत ते सुरू होणार आहेत. उद्यापासून अकरावीची प्रवेश प्रक्रिया सुरू होते. 26 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर दरम्यान या प्रक्रियेचा, प्रवेश प्रक्रियेचा कालावधी असणार आहे. बोलूयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्याबरोबर. सागर, काय माहिती आहे?
अकरावीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया रखडली होती. मराठा आरक्षणाच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयामध्ये स्थगिती दिल्यानंतर राज्य सरकारने तशा स्वरूपाचा निर्णय घेतला होता. पण आता राज्य सरकारच्या वतीने 11वी प्रवेश प्रक्रियेचा टाइम टेबल जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानुसार 26 तारखेला अर्थात उद्यापासून दुसरी लिस्ट जी आहे 11वीची ऑनलाईनची ती त्याची प्रक्रिया सुरू होईल. त्याचं टाइम टेबल जाहीर केलेलं आहे. 26 ते 1 दरम्यान प्रवेश प्रक्रियेची कालावधी असणार आहे. 2 डिसेंबरला व्हेरिफिकेशन होईल आणि त्यानंतरनं 5 ते 9 डिसेंबर दरम्यान या संदर्भातले प्रवेश केले जाणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना सेकंड लिस्टमध्ये सुद्धा आपल्या चॉईस प्रमाणे ऍडमिशन मिळणार नाही या अशा 10 डिसेंबर नंतरनं महाविद्यालय त्या कॉलेजमध्ये किती जागा रिक्त आहेत किंवा अन्य कोट्यांमधले किती जागा रिक्त आहेत हे देखील ऑनलाईन जाहीर करेल आणि त्याच्यानंतरनं तिसरी यादी ऑनलाईन ऍडमिशनची सुरू होईल असं सांगण्यात आलेलं आहे. विशाल.
धन्यवाद सागर या सगळ्या माहितीबद्दल. आपण पाहतोय आता क्षणाची ही ब्रेकिंग न्यूज सगळ्या आपल्या प्रेक्षकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. ज्यांचे प्रवेश, जे अकरावीचे प्रवेश, त्यांचे जे प्रवेशाची वाट बघत होते त्यांच्याकरताही महत्त्वाची बातमी आहे की उद्यापासून अकरावीचे रखडलेले प्रवेश जे ते सुरू होत आहेत. 26 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर दरम्यान ही प्रवेश प्रक्रिया जी आहे ती पूर्ण केली जाईल. 5 वाजता फायनल लिस्ट जाहीर होणार आहे.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला घेऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काय म्हटले तेही पाहूयात.
नाही, मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये हायकोर्टामध्ये आपल्या बाजूने निकाल लागलेला होता आरक्षणाच्या. सुप्रीम कोर्टात ज्यावेळेस केस गेली त्यावेळेस तेच पूर्वीचेच सगळे वकील जसेच्या तसे ठेवले, उलट ॲडिशनल वकील त्या ठिकाणी दिले. आम्हालाही वाटत होतं जसं तामिळनाडूचा निकाल लागला किंवा इतर बाबतीतले निकाल लागले तसं कोर्टामध्ये केस चालू राहील तोपर्यंत आहे तो निर्णय तशाच पद्धतीनं ठेवला जाईल, परंतु स्थगिती दिली गेली. त्या संदर्भामध्ये पुन्हा आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये की बाबा बेंचच्या पुढं जाऊ द्या, मोठ्या बेंच पुढं त्या ठिकाणी गेलं पाहिजे, अशा प्रकारे सरकार त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे. आणि मराठा समाज असेल किंवा इतर पण अनेक समाज वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या करत असतात. शेवटी राज्याला पुढे नेत असताना कुठलाही घटक, कुठलाही समाज हा नाराज न राहून त्याला बरोबरीनं घेऊन पुढे जायचं असतं आणि ते काम महाराष्ट्राचं सरकार करतं.
विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान थांबवता येणार नाही, मराठा आरक्षण स्थगिती देणार नाही आणि काही लोक चुकीच्या पद्धतीने याबद्दल गैरसमज पसरवत आहेत असा आरोप सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोक चव्हाण यांनी केला.
गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात असं ठाम मत आहे. कारण की ज्यांचा आरक्षणास जे पात्र आहेत, ज्यांना आरक्षण मिळतं आहे आणि ज्यांच्या ॲडमिशन जागा आहेत, इतरांना मला सांगा, मराठा प्रवर्गातला सुद्धा ज्यांना आता SEBCमध्ये मिळणार नाही त्यांना खुल्या प्रवर्गामध्ये ॲडजस्ट होत नाही, मग सर्वांचाच त्याच्यामध्ये मार्ग निघतो आहे. आपण सर्वच थांबवून द्यायचं प्रक्रिया ही कितपत योग्य आहे? म्हणजे जनमत काय समजून घेतलं पाहिजे आणि इतरांना आणि मराठा समाज लोकांना सुद्धा ह्याच्या खुल्या प्रवर्गामध्ये ॲडजस्ट करता येईल अशा प्रकारची परिस्थिती आहे.
शिक्षणातील मराठा आरक्षण रद्द करून महाराष्ट्र सरकारने काढलेल्या आदेशाचा निषेध करतो आणि SEBCचे आरक्षण न देता प्रवेश सुरू करा सांगून महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाला न्याय देण्याची भूमिका त्यांनी घेतलेली नाही आणि तसं दिसून येत नसल्याचा आरोप जो आहे तो मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक धनंजय जाधव यांनी केला.
मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या महाराष्ट्र सरकारने केलेले आहे. आज रोजी त्यांनी 11वीचा प्रवेश प्रक्रिया असेल किंवा इतर प्रवेश प्रक्रियेच्या बाबतीमध्ये SEBC प्रवर्गाला म्हणजे मराठा समाजाला वगळून प्रवेश प्रक्रिया सुरू करण्याचा जो निर्णय घेतला आहे तो मराठा समाजावर अन्यायकारक आहे. छत्रपती संभाजी महाराज असतील, मराठा क्रांती मोर्चा असेल, यांनी सुपर न्यूमरी पद्धतीची एक संकल्पना जी यापूर्वी देखील लागू आहे महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, ती राबवा आणि आमचे जे प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी झालेले विद्यार्थी आहेत त्यांना त्या सुपर न्यूमरी पद्धतीने समाविष्ट करून घ्या. त्यांची जी काही फी असेल किंवा त्यांचा जो आरक्षणाचा कोटा असेल, इतरांच्या आरक्षणाला धक्का न लावता कॉलेज प्रक्रियेमध्ये असणाऱ्या ऍडमिशनच्या जागेच्या व्यतिरिक्त या जागा वाढवून ते आम्हाला न्याय देऊ शकतात. परंतु या सरकारची मराठा समाजाला समाविष्ट करून घेण्याची आणि महाराष्ट्र समाजाच्या दृष्टीने न्याय करण्याची भावना दिसत नाही. या प्रक्रियेचा आम्ही निषेध करतो. महाराष्ट्रभरामध्ये या शिक्षण प्रक्रिया चालेल का नाही याच्याविषयी साशंकता आहे. मराठा समाज हा आक्रमक झाल्याशिवाय या निर्णयावरती राहणार नाही.
अखेर सरकारनं मराठा आरक्षण संपवलं. मराठा समाजाला यापुढे शिक्षण आणि नोकरीमध्ये खुल्या वर्गातून प्रवेश देण्यात येतील असा GR काढण्यात आलेला आहे. मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने सरकारचा जाहीर निषेध करतो असं आबासाहेब पाटील यांनी स्पष्ट केलंय.
मराठा आरक्षण संपुष्टात आणलेलं आहे, मराठ्यांना मिळालेलं आरक्षण संपवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता सरकारनं मराठा विद्यार्थ्यांना शिक्षण आणि नोकरीमध्ये खुल्या वर्गातून प्रवेश देण्याच्या सूचना त्या ठिकाणी केलेल्या आहेत. SCBCचं आरक्षण रद्द करून खुल्या वर्गातून यापुढे सगळ्यांना प्रवेश दिले जातील अशा पद्धतीचा GR काढलेला आहे.
बोलूयात आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्या बरोबर आहे. सिद्धार्थ, अजून आरक्षणाचा गुंता सुटू शकलेला नाही, त्यात 11वी प्रवेशाचा मुद्दा ज्याबद्दल आता नुकताच निर्णय घेण्यात आलेला आहे की ही प्रवेश प्रक्रिया जी आहे ती उद्यापासून सुरू होते. पण एकूणच संभ्रम आहे, संताप आहे मराठा बांधवांमध्ये.
निश्चितच सकाळपासून ज्या रिॲक्शन येत आहेत, मराठा क्रांती मोर्चा असेल किंवा मराठा समाजातील विद्यार्थ्यांचा विषय असेल, त्यांच्या मनामध्ये प्रचंड राग आधीपासून होता. त्यांचं आरक्षण आणखी क्लिअर झालं नाही, त्यात सरकारचा हा GR म्हणजे आगीत तेल टाकण्याचं काम झालेलं आहे. आणि याच विषयी बोलण्यासाठी माझ्यासोबत मराठा क्रांती मोर्चाचे रमेश केरे पाटील आहेत आणि काही विद्यार्थी आहेत, ते आपली भावना या ठिकाणी व्यक्त करतीलच. मी जातो रमेश केरे पाटील यांच्याकडे. काय म्हणाल, हे आगीत तेल टाकण्याचं काम?
आज मराठा समाजासाठी आज हा काळा दिवस आहे, कारण आजपर्यंत मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं जे 58 मोर्चे, जे 58 ठोक मोर्चे, 13,700 बांधवांवरती गुन्हे आणि आज ज्या 42 बांधवांनी ज्या समाजासाठी जे बलिदान दिलं होतं ते आज बलिदान या ठिकाणी व्यर्थ जाताना आज या ठिकाणी आम्हाला दिसतंय. त्यामुळं आज हा मराठा समाजासाठी आज हा काळा दिवस आहे आणि आज या तीन चाकी सरकारचा या ठिकाणी आम्ही आज या ठिकाणी सगळ्यात पहिले या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो.
निषेध करते विद्यार्थी आहेत काही, कसं बघता तुम्ही? आता तुमचा अभ्यास सोडून तुम्ही इथं तुमची प्रतिक्रिया द्यायला आला, या निर्णयाकडे कसं बघता?
सर, हा निर्णय म्हणजे मराठा समाजाचं आरक्षण सरकारला द्यायचं नाही हे त्यांनी आता ठरवलेलंच आहे. मराठा समाजाला जर त्यांना आरक्षण द्यायचं असतं तर EWS मध्ये देणं म्हणजे चॉकलेट दाखवल्यासारखं आहे. दुसऱ्याच्या आरक्षणावर म्हणजे 10% घालून म्हणजे मूळ विषयापासून भटकवण्यासाठी हे केलेलं आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यास करावं का आंदोलन करावं का म्हणजे कोणत्या प्रश्न आहे, सरकारची इच्छा काय आहे विद्यार्थ्याविषयी, म्हणजे विद्यार्थ्याकडे सरकार कोण्या दृष्टिकोनातून पाहते का, सरकार मराठा समाजाला म्हणजे मराठा समाजाला गांभीर्याने घेतंय का नाही, हाच मेन मुद्दा आहे. कारण की एवढा मोठा समाजाने मोठा असणाऱ्या समाजाचे हेळसांड चालू आहे आणि सरकार कुठलंही असू की हे म्हणजे हे सरकार जाणून बुजून करतंय काय असाही समाजामध्ये संभ्रम आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांना प्रचंड मानसिक अस्वस्थता होत आहे. विद्यार्थी त्या कंडिशनमधून जात आहे, प्रचंड अभ्यास करत आहेत, नोकरीची थोडीफार वेळ आली की त्यांचा आलेली संधी काही काळास म्हणजे हुकत आहे. यामुळे सरकारविषयी तरुण आणि विद्यार्थ्यांमध्ये खूप संशोधक विद्यार्थ्यांमध्ये खूप सरकारविषयी असंतोष आहे.
मला सांगा, आजचा निर्णय म्हणजे नेमका काय निर्णय, त्यामुळे मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांचं कसं नुकसान होणार आहे? सामान्य मराठा तरुण आजही संभ्रमात आहे की सरकारने निर्णय काय घेतला?
सरकारने घेतलेला हा निर्णय म्हणजे सरकारचं अपयश आहे. यावरून असं दिसून येत आहे की सरकार सर्वोच्च न्यायालयात आपली बाजू मांडताना टिकल किंवा नाही टिकल, सरकारला स्वतः भरोसा नाहीये. त्यामुळे सरकारने सांगितलं की ज्या विद्यार्थ्यांनी SEBC मधून फॉर्म भरले आहेत, SEBC मधून ज्यांचे पॉलिटेक्निक कॉलेजला ज्यांनी फॉर्म भरले आहेत, इंजिनिअरिंगला ज्यांनी फॉर्म भरले आहेत, अशा विद्यार्थ्यांनी खुल्या प्रवर्गातून फॉर्म भरावा. म्हणजे ही सरकारची हार आहे. म्हणजे सरकार बाजू मांडू शकत नाही का, हा प्रश्न आहे. आणि जरी आम्हाला खुल्या प्रवर्गातून दिलं तर आमची 1-1 2-2 लाख 10-10 लाख रुपये फी कोणी भरायची? ही शासन भरणार का? आज स्पर्धा परीक्षा 15 दिवसाला 8 दिवसाला निघतात. या परीक्षेला आम्हाला 100 रुपये फी भरावी लागत होती, ती आज आम्ही 1000 रुपये कुठून आणायची? ती सरकार आम्हाला देणार का प्रत्येक वेळी? हाही प्रश्नचिन्ह आमच्या समोर आहे. दुसरं सांगितलं जातंय की SEBC आरक्षण 50% आत नाहीये म्हणून ते टिकत नाहीये. ठीक आहे, 50% आत नाहीये, परंतु SEBC आरक्षण 50% वर गेलेलं आहे, मग हे कसं टिकतं? म्हणजे हे प्रश्नचिन्ह आमच्या समोर आहे. म्हणजे केंद्र आणि राज्य शासनामधला हा दुवा आहे. केंद्र शासनाने असं सांगू नये की राज्य शासनावर हे प्रकरण लोटू नये की हे राज्य शासनाने करावं, केंद्राने यामध्ये हस्तक्षेप करावा आणि राज्याने असं सांगू नये की हे केंद्राचं प्रकरण आहे, केंद्रावर लोटू नये. कारण यामुळे काय होतंय की मराठा समाज भरडला जातोय. केंद्राने त्याच पद्धतीनं काम करावं, मराठा समाजाला न्याय द्यावा व राज्य सरकारनेही मराठा समाजाला न्याय द्यावा.
एकमेकाच्या ढकलण्यामध्ये टोलवाटोली होते. नेमकं काय विद्यार्थी भूमिकेत आहे सध्या? आता नुकसान तर होत आहे.
हो, आता आपण बघतो की मराठा समाजाला म्हणजे ज्यावेळेस आपण फॉर्म भरतो त्यावेळेस आता केंद्र सरकारने काही हे 10% आरक्षण आहे EWS, हे तर ऑलरेडी पण म्हणजे सर्वांसाठीच आहे ना. मग इथं मराठा समाजाचं असं स्पेशल असं अस्तित्व काय की त्यांना आरक्षण आहे म्हणजे, त्याच्यामुळं हे जे निर्णय आहे हे थोडंसं म्हणजे वेगळ्याच दृष्टीचं आहे. विद्यार्थ्यांचा विचार करून थोडंसं सरकारने हे करायला पाहिजे.
निश्चित पाटील, मी तुमच्याकडे तो शेवटी मला सांगा, तुम्ही आता 28 तारखेला रथयात्रा घेऊन आरक्षणासाठी जाणार अशी घोषणा केली होती. आता विद्यार्थ्यांना आवाहन करणार की तुम्ही आता आंदोलनात यायला हवं, कारण सरकारची मनीषा दिसत नाही आरक्षण देण्यात.
कालच मी पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी जाहीर केलंय का 28 तारखेला संभाजीनगर या ठिकाणून जे उपेक्षित मराठा जनजागृत मशाल रथयात्रेचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल या सर्वांना याची किंमत मोजावी लागणार आहे. आज मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, या महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांना आणि विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, हे मराठा समाजाच्या भावनांसंग खेळत आहे. येणाऱ्या काळामध्ये ही रथयात्रा गावागावामध्ये पोहोचणार आहे, जनजागृतीचं काम येणाऱ्या काळामध्ये करणार आहे. आणि जे आमच्या 42 बांधवांनी या ठिकाणी बलिदान दिलं, जे आमच्या श्रद्धा ताईने या ठिकाणी कोपर्डीच्या ताईनं बलिदान दिलं, ते बलिदान आम्ही येणाऱ्या काळामध्ये व्यर्थ जाऊन देणार नाही. त्या 13,700 बांधवांवरती जे गुन्हे दाखल झाले, येणाऱ्या काळामध्ये खासदार आणि आमदार यांनी लवकरात लवकर आमची बाजू जर नाही मांडली तर या आमदारा खासदाराला आता मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने आता ठोकल्याशिवाय राहणार नाही आम्ही. आता
तुमच्या रथयात्रेत विद्यार्थी असणार आहेत का?
नक्कीच येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थी पण आता येणाऱ्या काळामध्ये आमच्या रथयात्रेमध्ये राहणार, मराठा समाज आमच्या रथयात्रेमध्ये राहणार आणि ही मराठा जी रथयात्रा आम्ही काढणार आहोत ही निर्णायक मराठा क्रांती यात्रा राहणार आहे. कारण या रथयात्रेच्या माध्यमातून या महाराष्ट्रात पुन्हा एक क्रांती घडणार आहे. याची किंमत दिल्लीला पण मोजावी लागणार आहे आणि राज्यातल्या या तीन चाकी सरकारला पण याची किंमत मोजावी लागणार आहे.
विशाल, आपण बघितलं मराठा समाजामध्ये तर संभ्रम होता आधी, आता संतापाने त्याची जागा घेतलेली आहे आणि एकंदरीतच राज्य सरकारचा हा नियम म्हणजे मराठ्यांना आरक्षण न देण्याची मानसिकता ही राज्य सरकारची उघडी पडलेली आहे आणि या मानसिकतेमुळे आता मराठा तरुण जो आहे बिथरलेला आहे, मराठा समाज बिथरलेला आहे, विद्यार्थी बिथरलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये फार मोठं आंदोलन उभं राहिलं तर आपल्याला नवल वाटायला नको.
पण मधल्या सगळ्या कालावधीमध्ये मुख्यमंत्र्यांनी दावा केला होता सिद्धार्थ की वेळोवेळी आम्ही मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या किंवा इतरही समन्वयकांना घेऊन आम्ही बैठका घेतोय, त्यांच्याशी चर्चा करतोय, त्यांना विश्वासात घेऊन जे आत्तापर्यंत जे जे काही घडलंय त्याबद्दलची माहिती देतोय. जर ही सगळी प्रक्रिया पार पडते तरीही आत्ता जो विलंब होतोय यावरनं खरं तर या बांधवांची भावना तयार झाली आहे का की सरकार मराठा आरक्षण देण्याच्या बाबतीत देण्याची मानसिकता ठेवत नाही?
विशाल, आजचा निर्णय आपण जे आता तरुणांच्या ज्या प्रतिक्रिया बघितल्या त्यामध्ये स्पष्ट म्हणणं आहे की ओपन वर्गातून आता फॉर्म भरायला जर सांगितला तर निश्चितच याचं सरळ सरळ स्पष्ट आहे की येणाऱ्या काळामध्ये कमीत कमी लवकरात लवकर आरक्षण भेटणार नाही. त्यामुळे आता खुल्या वर्गातून त्यांना फॉर्म भरायला राज्य सरकारने सांगितलेलं आहे आणि राज्य सरकारने खुल्या वर्गातून फॉर्म भरायला सांगितलं याचा अर्थ त्यांची फीज असेल किंवा त्यांच्या सगळ्या गोष्टी ओपनमध्ये काउंट केल्या जातील. आणि मागास वर्ग आयोगाने मराठा समाज मागास असल्याचा निर्वाळा दिलेला आहे, तसा अहवाल दिलेला आहे, तरी जर ओपन वर्गातून विद्यार्थ्यांना जर फॉर्म भरायची वेळ आली असली तर पैसा कुठून आणणार आहे? मी केरे पाटलांनाच विचारतो की मुख्यमंत्र्यांनी वेळोवेळी सांगितलेलं की समन्वयकांसोबत बैठका होतील, त्यांच्या भावना समजून घेतील, हे सगळं नाटक आहे.
आजपर्यंत मुख्यमंत्री साहेबांनी मराठा क्रांती मोर्चाच्या एकाही समन्वयका संघ या ठिकाणी बैठक घेतलेली नाही. दुसरा विषय, हे तीन चाकी सरकारच्या याच्यामध्ये जे ओबीसी समाजाचे नेते आहेत, आज नक्कीच या ठिकाणी ओबीसी समाजाच्या नेत्यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे असं मला वाटतंय. कारण मराठा समाजाचे नेते या ठिकाणी झोपा मारत आहेत. कारण एकही आमदार, एकही मंत्री या ठिकाणी मराठा समाजाची बाजू या ठिकाणी मांडत नाहीये. यांना ओबीसी समाजाच्या नेत्यासमोर लोटांगण घ्यावं लागलेलं आहे.
सिद्धार्थ, कोण आहेत ते?
त्यामुळं या मराठा आमदारांचं, या मराठा मंत्र्यांचं आणि आज विशेष करून या तमाम महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांनी आपल्या 42 बांधवांचं जे बळी गेलेलं आहे.
पण मराठा नेते कोणते आहेत जे ओबीसी समोर लोटांगण घेत आहेत? नेते काही करत नाही, आता समाजालाच पुढे यावं लागेल. नेत्यांची नावं घ्या.
आज उपसमितीचे अध्यक्ष कोण आहेत, त्या उपसमितीमध्ये सदस्य कोण आहेत? अशोक चव्हाण आज या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयामध्ये बाजू मांडताना या ठिकाणी अपयशी झालेले आहेत. त्याच पद्धतीनं जे उपसमितीमध्ये जे आपले सदस्य आहेत ते पण मराठा आहेत आणि बाकीचे मंत्री जे आमदार आजपर्यंत मराठा समाजाच्या जीवावर फक्त निवडून आलेले आहे. एकही आमदार एकही मंत्री आज मराठा समाजाची या ठिकाणी बाजू मांडत नाहीये. येणाऱ्या काळामध्ये या मंत्र्याला आणि या आमदाराला याची किंमत मोजावी लागणार आहे आणि जी आमची रथयात्रा निघणार आहे, जी उपेक्षितांची जी रथयात्रा राहणार आहे, कारण या प्रस्तावित मराठ्यांनी आतापर्यंत फक्त उपेक्षित मराठ्यांवरती अन्याय अत्याचार केलेला आहे. त्यामुळे या रथयात्रेचं नाव आम्ही दिलेले उपेक्षित रथयात्रा, कारण आज महाराष्ट्रामधला मराठा समाज हा उपेक्षित झालेला आहे. दुसरा विषय.
निश्चितच वेळ संपलेला केरे पाटील, आपण नंतर करूया. महत्वाचं म्हणजे विशाल, या ठिकाणी आता मराठ्यांमध्ये दोन गट आता स्वतःहून मराठा समाजाने केलेले आहेत, एक प्रस्थापित मराठे आणि उपेक्षित मराठे.
बरोबर.
प्रस्थापित मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही, पण उपेक्षित मराठ्यांना निश्चितच आहे.
धन्यवाद सिद्धार्थ या सगळ्या संवादाबद्दल. आपण बघतोय आता यापुढे उपेक्षित रथयात्रा या नावाने खरं तर आंदोलन केलं जाईल. ही रथयात्रा काढण्यात येईल आणि यामध्ये मराठा समाजातील विद्यार्थी देखील सहभागी होतील असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या नेत्यांनी. बघूयात आता नेमकं पुढे काय घडतंय. यानंतर वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat.
उत्साहाने कामाला लागले आहेत. सरकारच्या संदर्भात एक मोठा असंतोष हा आम्हाला बघायला मिळतोय आणि तो असंतोष संघटित होऊन पदवीधर हे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला मतदान करतील अशा प्रकारची खात्री आम्हाला दिसते आहे. त्यामुळे पहिल्या पसंतीच्या मतांमध्येच आमचे उमेदवार संग्राम देशमुख हे विजयी होतील असा विश्वास आम्हाला वाटतो. पुणे विभागीय शिक्षक मतदारसंघामध्ये जितेंद्र पवार सर हे शिक्षक परिषदेचे उमेदवार आहेत आणि भारतीय जनता पक्षाने त्यांना पूर्ण समर्थन दिलं आहे. यापूर्वी 2008मध्ये भारतीय जनता पक्षाच्या समर्थनाने शिक्षक परिषदेने जागा जिंकली होती. 14ला ते जिंकू शकले नाहीत, पण आत्ता जो काही प्रतिसाद शिक्षकांमध्येही या ठिकाणी पाहायला मिळतोय, ज्या प्रकारे टप्पा अनुदानामध्ये आमच्या सरकारने दोनदा निर्णय घेऊन दुसरा निर्णय म्हणजे 40% हा लागू करायला या सरकारने जो काही वेळ काढूपणा केला आणि त्यातनं शिक्षकांच्या पगाराच्या संदर्भात इफेक्टिव्ह डेट बदलली, त्याचाही रोष एक शिक्षकांमध्ये मोठ्या प्रमाणात आम्हाला पाहायला मिळाला. एकूणच कोरोनाच्या काळामध्ये राज्य सरकारची निष्क्रियता, दिलेली आश्वासनं पूर्ण न करणं, मग ग्रामीण भागामध्ये मी गेलो असताना पश्चिम महाराष्ट्रामध्ये झालेल्या अतिवृष्टीनंतर झालेलं जे काही नुकसान आहे, 50,000 रुपये 25,000 रुपये सोडून द्या, पण घोषित केलेली नुकसान भरपाई ही देखील मिळालेली नाही. आणि अनेक ठिकाणी तर मला आश्चर्य वाटलं की ज्यावेळेस काही निवेदनं प्राप्त झाले की तिथे पंचनामे देखील झालेले नाहीत. त्यासोबत विजेच्या सवलतीच्या संदर्भात जे घुमजाव या सरकारने केला आहे, सरकारमध्ये कुठलाही समन्वय नाही आणि त्यांच्या कुरघोडीच्या राजकारणात सामान्य जनता ही भरडली जाते. केवळ कामांना स्थगिती देणं, आता सरकारचं एक वर्ष पूर्ण होईल पण या सरकारची कुठली उपलब्धी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत नाही. आणि कोरोनाच्या संदर्भात तर ज्या प्रकारे एकूणच सरकारचे एफर्ट्स राहिले आहेत, कोरोनाच्या विविध कामांमध्ये आणि खरेद्यांमध्ये झालेला भ्रष्टाचार असेल, या सगळ्या गोष्टी आता पुढे येत आहेत. आणि म्हणून मला विश्वास आहे की या सरकार संदर्भातला रोष या निवडणुकीच्या माध्यमातून मतदार निश्चितपणे दाखवतील आणि विधान परिषदेच्या या निवडणुकांमध्ये आम्हाला मोठं यश मिळेल असा विश्वास मी व्यक्त करतो. मी कालच संजय राऊतांना आव्हान दिलं होतं की तुमची यादी पाठवा. आज त्यांनी सांगितलं ही कारवाई पूर्ण झाल्यानंतर पाठवतो, आम्ही वाट पाहतोय.
असं आहे, आता हा मुद्दा ईडीचा आणि प्रताप सरनाईकांचा आहे. एजन्सी त्या ठिकाणी काम करते, त्यांच्याकडे जे काही पुरावे असतील त्याच्या आधारावर ते काम करतील. खरं तर योग्य हेच ठरलं असतं की त्यांनी एजन्सी समोर जाऊन जे काही त्यांची बाजू आहे ती मांडायला पाहिजे होती. परंतु हे खरंच आहे की ते सामनाच्या ऑफिसला गेले, ते इंटरव्ह्यू देत आहेत, पण ते ईडी समोर जात नाही आहे. या संदर्भात एजन्सीला जी योग्य वाटेल ते कारवाई करतील.
पण तुमचं सरकार असताना प्रताप सरनाईक तुमच्यासोबत होते शिवसेना, तेव्हा बरं कारवाई का करता येत नाही? तेव्हा काय वेगळं चित्र होतं?
असं आहे की जेव्हा एजन्सीजकडे पुरावे असतात तेव्हाच एजन्सी कारवाई करते. ते जर आज आले तर काल कशी कारवाई होईल? आजच होईल.
मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांकडे तक्रार केली की भाजप कोरोना काळात राजकारण करते, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
चला, आनंद आहे आम्हाला की किमान पंतप्रधानांकडे तक्रार करण्यापुरतं तरी आमच्या आंदोलनाची दखल त्यांनी घेतली. अन्यथा आम्ही इतके पत्र पाठवले, चांगले व्हॅलिड सजेशन दिले, एकाही पत्राला त्यांनी उत्तर दिलं नाही, एकाही सजेशनवर कारवाई झाली नाही. विरोधकांना कुठे विश्वासात घ्यायचं नाही ही भूमिका त्यांनी ठेवली. कधीही एक बैठक देखील बोलवली नाही. अगदी सुरुवातीला एक बैठक त्यांनी बोलवली होती ज्याच्यामध्ये ते स्वतः VCवर होते, आम्ही सगळे त्या बैठकीत हजर होतो. याच्या व्यतिरिक्त एका बैठकीलाही त्यांनी विरोधकांना बोलवलेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये जर सरकार निर्णय घेणार नसेल, सरकार मनमानी कारभार करणार असेल, सरकार भ्रष्टाचार करणार असेल, कोरोनात भ्रष्टाचार होणार असेल, तर विरोधी पक्ष म्हणून आम्ही चूप बसू शकत नाही. जनतेची आमच्याकडनं अपेक्षा आहे की त्यांचे जे दुःख आहेत ते मांडले गेले पाहिजेत. आम्ही आमच्या आंदोलनाच्या माध्यमातून तेच मांडतो आहोत.
ठाकरे सरकारविरोधात जनतेमध्ये असंतोष असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. शिवाय या सरकारमध्ये समन्वय नाहीये. शेतकऱ्यांना जी नुकसान भरपाई घोषित करण्यात आली ती अजूनही त्यांच्या हातात मिळालेली नाहीये आणि ईडीच्या एकूण कारवाईबद्दलही त्यांनी भाष्य केलेलं आहे. यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.